नमस्कार, आपण पाहतायत Thalakvarta. Badlapur शहरात अतिक्रमण हे दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातच बदलापूर शहरात उघड्यावर अन्नपदार्थ विक्री करणे, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सध्या सुरू आहे. त्यातच नुकताच बदलापूर शहरात मांजर्ली येथे एका सोसायटीचे सुरक्षा रक्षक गवत जाळत असताना त्या सोसायटीसमोर बऱ्याच दिवसांपासून उभे असलेल्या हातगाडीने पेट घेतला आणि त्या आगीचा वणवा त्या हातगाडीमध्ये असलेल्या सिलेंडरला लागताच सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. सिलेंडरचा स्फोट हा इतका भीषण होता की बाजूला असणाऱ्या सोसायटीच्या काचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्या. सोबतच तसेच बाजूला असणाऱ्या मेडिकलचंही नुकसान झालं. मात्र या स्फोटात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र पोलीस आणि नगरपालिका नेमकं करते तरी काय, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारतायत. बदलापूर शहरात नगरपालिका हफ्ते घेते, म्हणूनच बदलापूर पूर्व आणि पश्चिम भागात सर्रासपणे रस्त्यावर स्टॉल लावले जातात. बदलापूर शहरात नगरपालिका हफ्ते घेते, म्हणूनच बदलापूर पूर्व आणि पश्चिम भागात सर्रासपणे रस्त्यावर स्टॉल लावले जातात आणि सिलेंडरचा उपयोग करून रात्री 12 वाजेपर्यंत रस्त्यावर धंदे सुरू असताना पाहायला मिळतात. कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना यांना अभय नेमकं देतं तरी कोण? नागरिकांच्या जीवाशी फक्त खेळ आणि खेळच सुरू आहे. रिक्षा स्टँडच्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात स्टॉल असतात. रिक्षा CNG असल्याने याचा स्फोट देखील होऊ शकतो. अशा वेळी एखादी गंभीर घटना झाली तर नेमकं जबाबदार कोण? नगरपालिका, लोकप्रतिनिधी की पोलीस प्रशासन, असा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
किती वाजता झालं हे?
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहरात जर आपण पाहिलं तर सकाळच्या सुमारास बदलापूर पश्चिम येथील मांजर्ली परिसरामध्ये आगीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं होतं. भीषण आग लागली होती. नेमकं आगीचं कारण काय आणि कशा प्रकारे एकंदरीतच शहरात आपल्याला अनेक ठिकाणी अशा केसेस पाहायला मिळतात, मग त्यात MIDC असेल किंवा विविध प्रकारच्या सोसायटी असेल, यामध्ये आगीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतंय. आणि सध्या आपण त्याच परिसरात उभे आहोत, मांजर्ली चौकामध्ये. या ठिकाणी पाहू शकतो की काही वेळापूर्वी जी आहे ती आग लागली होती. सध्याचं चित्र आपण पाहू शकतो की यामध्ये नेमकं काय नुकसान झालं, स्वरूप कसं होतं, एकंदरीत याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः ऍडव्होकेट नितीन देशमुख असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, सकाळच्या सुमारास या ठिकाणी आग लागली, नेमकं कारण काय होतं, यामध्ये काही नुकसान झालंय का, फायर ब्रिगेडने नेमकं कशा प्रकारे आग विझवली, एकंदरीत तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता?
नाही, इथे जी आग लागलेली आहे ती गवत जाळत होता वॉचमॅन आणि तो गवत जाळत असताना बाजूला एक हातगाडी होती, तर त्या हातगाडीला पण आग लागली गेली आणि त्या हातगाडीमध्ये सिलेंडर होता की नव्हता हे त्यालाही माहिती नाही ना कोणालाही माहित नव्हतं. इव्हन त्या हातगाडीच्या बाजूला माझी फोर व्हीलर होती, तो मग सोसायटीमध्ये आला, मला घरी आला आणि मला सांगितलं त्यांनी तर तुमची फोर व्हीलर हलवा आणि इव्हन मी माझी फोर व्हीलर हलवली आणि मी जवळजवळ 10 मिनिटं इथं होतो सुद्धा. तर त्या हातगाडीला आग लागलेली, गवत जाळलेलं होतं म्हणून हातगाडीला आग लागली. हातगाडी जवळजवळ वर्षभरापासून इथे पडून होती, 6 महिन्याच्या वर तर होतीच नक्कीच पडून इथे. तर त्या हातगाडीला लॉक होता, त्याच्या आतमध्ये सिलेंडर होता. हे आता ज्या वेळेला स्फोट झाला त्यावेळेला लक्षात आलेलं आहे. तर तो स्फोट झाला आणि त्यामुळं सिलेंडरमुळं झालेला स्फोट दिसतोय. इथे कोणाचंही विशेष असं कोणाला नुकसान झालेलं नाहीये. फक्त एक जे आमचे बिल्डिंगमध्ये पहिला फ्लोअर, दुसरा फ्लोअर, तिसऱ्या फ्लोअरला काचा तुटलेले आहेत. एक जीवितहानी वगैरे असं कोणत्याही प्रकारचं नुकसान इथे झालेलं नाहीये. तो जो बिचारा वॉचमॅन हा गवत जाळत होता त्याला थोडासा चटका बसला, बाकी असं काहीही झालेलं नाही.
सकाळी सुमारे कितीच्या सुमारास?
साधारणतः 8:30 9च्या दरम्यान, 9च्या दरम्यान घडलंय साधारणतः.
नक्कीच. यावरनं एक गोष्ट निष्पन्न होते की बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर अनेक असे फेरीवाले आहेत जे सर्रास आपल्या ठेला लावतात, सिलेंडर जे असतात ते रस्त्यावर विक्री करतात ते लोक, आणि त्याच्यामुळे देखील कुठेतरी आगेचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळतात. अनेक केसेस बदलापूर पूर्व येथे देखील झाले होते. तर याकडे कशा प्रकारे पाहतात? कारण सीएनजी रिक्षा देखील रस्त्यावर पेटत असते, मग त्यामध्ये अनेक फटाकेवाले आपला स्टॉल लावतात आणि यामुळे कुठेतरी अपघात होण्याचे चान्सेस जे आहेत, आगीचे प्रमाण आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळते. परंतु प्रशासन कुठेतरी दुर्लक्ष करतं असं वाटतं का? प्रशासनाची पण जबाबदारी.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं प्रशासन हे भ्रष्टाचारी प्रशासन आहे आणि हे भ्रष्टाचारी प्रशासन हे अशा पद्धतीचे अनधिकृत व्यवसाय चालण्यासाठी मोठ्या प्रमाणात खतपाणी घालतं, याचाही हा एक परिणाम आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. परंतु ती हातगाडी कोणाची होती तेही अजून माहिती नाही ना, आणि ती हातगाडी त्या व्यक्तीने सोडूनच दिलेली होती अशा पद्धतीचं असेल तर इथे बदलापूर नगरपालिका प्रशासन हा निष्काळजी आहे आणि याचा परिणाम आहे हे नक्की म्हणावं लागेल.
येणाऱ्या काळामध्ये आपण आवाज उठवणार आहात का? कारण अनेक असे ऍक्सिडेंट जे आहेत आणि केसेस जे आहेत ते बदलापूर शहरात वाढतानाच पाहायला मिळत आहेत. आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये आवाज उठवाल का?
एवढं करप्शन झालेलं आहे आणि ईव्हीएम मशीनचं सुद्धा घोटाळे होत आहेत. यांच्या करप्शनच्या विरोधात आणि यांच्या विरोधात आवाज उठून सामान्य जनतेने काही फायदा नाहीये. जनतेला हार मानणं हाच एक मार्ग आहे असं आता तरी दिसतंय.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद. एकंदरीत पाहू शकतो आपण की या ठिकाणीच मांजर्ली परिसरामध्ये सकाळच्या सुमारास जे आहे ते आग लागली. एक वॉचमॅन होता, तो गवत जाळताना या ठिकाणी पेट घेतला. बाजूला जर आपण पाहिलं तर एक हातगाडी होती, त्या हातगाडीमध्ये सिलेंडर होता आणि याचा जो फ्लेम आहे, याची जी आग आहे ती पेटली आणि या ठिकाणी पाहू शकतो की बऱ्याच सोसायटीमधल्या काही घरांच्या काचांचं नुकसान आपल्याला पाहायला मिळते. सध्याचे दृश्य पाहू शकतो, आगीचा भडका आपण पाहू शकतो की second floor, first floor, third floor अशा प्रकारे काचा ज्या आहेत त्या काचांना मोठा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. परंतु शहरात अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक फेरीवाले जे आहेत ते आपली हातगाडी आहे ते लावतात. मग त्यामध्ये मोमोज असेल, चायनीज असेल, असे चायनीज कॉर्नर आपल्याला शहरांमध्ये पाहायला मिळतात. ते अनधिकृत असून यातून येणाऱ्या काळामध्ये देखील अशा प्रकारे ऍक्सिडेंट, अशा प्रकारे आगीचे प्रमाण वाढू शकतं. प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतं. काही अनेक असे अधिकारी आहेत जे हफ्ते घेतात. अशा हफ्तेखोर अधिकाऱ्यांना चाप बसवणं येणाऱ्या काळात गरजेचं आहे. खरं तर ठळक वार्ताने मागील वर्षी देखील पत्रव्यवहार देखील केलं होतं, बातमी देखील केली होती, परंतु कुठल्याही प्रकारचं आश्वासन लेखी स्वरूपाचं जे आहे ते त्यावेळेसच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलं होतं की आम्ही कारवाई करू, परंतु अजूनही कुठल्या प्रकारचं कारवाई जी आहे ती होताना मात्र दिसत नाही. परंतु यामध्ये एखादी जीवितहानी होते तर याला जबाबदार कोण, असा प्रशासन जे आहे ते सर्वसामान्य जनता प्रशासनाला विचारताना पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta badlapur.